आपल्या सर्वांचे लाडके आमदार अमोल भाऊंच्यावर झालेल्या या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे तालुक्यातले जमलेले सर्व माझे बांधव भगिनी आणि उपस्थित मित्र. काल जो रात्रीचा प्रकार घडला तो अतिशय दुर्दैवी होता, परंतु आपल्या तालुक्याला तो नवीन नव्हता. हे तालुक्याची परंपरा राहिली नाही पहिल्यापासून. फक्त एका बाजूला सांगायचं दहशतमुक्त तालुका आहे आणि वर्षानुवर्ष तालुका दहशतीखाली ठेवायचा, तो विरोधात जाईल त्याचा कार्यक्रम करायचा आणि लोकांच्या मध्ये एक प्रकारचं दहशतीचं वातावरण निर्माण करून लोक आपल्या पायाजवळ राहिले पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न अनेक वर्ष तालुक्यात झाला.